नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. काल टीव्हीवरून बातमी ऐकली आणि ऊर आनंदानं भरून आला. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आमच्या शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचा समावेश आणि तब्बल 12 किल्ल्यांचा समावेश या जागतिक संस्थेनं आपल्या वारसा यादीत केला आहे. आणि ही बातमी ऐकून अत्यानंद झाला की राष्ट्रपुरुषाला कितीही कुणीही आपल्या शब्दातून, आपल्या वाणीतून अपशब्द वापरण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची उंची कोणीही कमी करू शकत नाही. आणि म्हणून असंच हिमालयाच्या अत्युच्च शिखरापेक्षाही जास्त उंचीचे आमचे राष्ट्रपुरुष, त्यापैकी छत्रपती शिवाजी महाराज 400 वर्ष जवळजवळ होऊ लागलेले आहेत आणि आज त्यांच्या गडकिल्ल्याचा समावेश जागतिक वारसा यादीमध्ये झाला. ही बातमी ऐकली आणि काहीतरी काहीतरी अंतर्मनानं साद घातली की तू याच्यावर काहीतरी लिही. आणि म्हणून मी आज हा विषय आपल्या या कवितेचा निवडला आणि या कवितेला अत्यंत असं सुंदर कव्हरेज करून महाराजांच्या किल्ल्यांचा फोटो बॅकसाईडला देऊन ही माझी कविता दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्ध केली. संपादकाचे अगदी खूप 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 आभार मी मानतो या निमित्तानं. आणि माझी ही आज कविता सादर करतो आपल्या पुढं, शिवरायांचे किल्ले अभेद्य आहेत या शीर्षकाची ही माझी कविता ऐकूया. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत महाराष्ट्र जाऊन धडकला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत महाराष्ट्र जाऊन धडकला आहे आणि जय भवानी म्हणत शिवशंभूचा भगवा झेंडा फडकला आहे. तो चिरकाल फडकत राहणार आहे. म्हणून युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत महाराष्ट्र जाऊन धडकला आहे. जय भवानी म्हणत शिवशंभूचा भगवा झेंडा फडकला आहे. शिवरायांच्या 12 गडकिल्ल्यांनी जगाचा नकाशा धन्य झाला आहे. नकाशा धन्य झाला. एक स्मृतीचं जे पान असतं ते धन्य झालं. आणि म्हणून शिवरायांच्या 12 गडकिल्ल्यांनी जगाचा नकाशा धन्य झाला आहे आणि उशिरा का होईना संपूर्ण जगाने रयतेचा राजा मान्य केला आहे. होय, रयतेचा राजा. चौथीला ज्यावेळेस शिवाजी राजांच्या रोमहर्षक पराक्रमाच्या घटना आम्ही वाचतो लहान वयामध्ये वाचायचो. आता तो इतिहास आहे का नाही चौथीला मला माहीत नाही, परंतु आमची चौथी त्या इतिहासावर झाली. त्यावेळेस मूर्तिमंत तो काळ शिवरायांचा नजरेसमोर उभा राहायचा आणि आम्ही अगदी भारावून जायचो, अंतःकरण भरून यायचं. शिवरायांच्या 12 गडकिल्ल्यांनी जगाचा नकाशा धन्य झाला आहे आणि उशिरा का होईना संपूर्ण जगाने रयतेचा राजा मान्य केला आहे. 400 वर्ष उलटून गेली तरी पण अजूनही रेखीव गाभा आहे. 400 वर्ष उलटून गेली पण अजूनही रेखीव गाभा आहे आणि प्रत्येक किल्ल्याचा दरवाजा आजही ताठ मानेनं उभा आहे. प्रत्येक गडाचा दरवाजा आजही ताठ मानेनं उभा आहे. शिवरायांच्या सुखद आठवणी 18 पगड जातीत आहेत. कोणत्याच एका विशिष्ट जातीचे महाराज नव्हते. शिवरायांच्या सुखद आठवणी 18 पगड जातीत आहेत आणि 12 पैकी 11 गड किल्ले महाराष्ट्राच्या मातीत आहेत. याच्यापेक्षा दुसरं मोठं भाग्य, सद्भाग्य कोणतं असावं? 12 पैकी 11 किल्ले आपल्या महाराष्ट्राचे आणि एक फक्त तामिळनाडूमध्ये. महाराजांचा प्रत्येक गडकिल्ला अतिक्रमणातून पार करावा. महाराजांचा प्रत्येक गडकिल्ला अतिक्रमणातून पार करावा आणि आता तरी या सर्व गडांचा शासनाने जीर्णोद्धार करावा. मायबाप सरकारच्या चरणी माझी विनंती आहे एक साहित्यिक म्हणून की आता तरी जीर्णोद्धार करा. ज्यांच्या हातात पूर्वी सत्ता होती त्यांनी या वाहत्या गंगेत नुसते हात धुवून घेतले आणि अजूनही धुवून घेणं चालू आहे. अशा काही घटना घडल्या, अशी काही बातमी ऐकली, परंतु कुणीही आत्तापर्यंत जीर्णोद्धाराचा विचार किल्ल्याचा केलेला नाही. आणि म्हणून या कवितेच्या निमित्तानं माझी शासनाला विनंती आहे की होता होईल तेवढं किमान पहिल्यांदा एक कार्य करा आणि हे 12 किल्ले तरी याचा तरी जीर्णोद्धार करा. धन्यवाद.